नमस्कार, KB मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत. जाहीर निषेध. बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीच्या वतीने परिपत्रकाची होळी. दिनांक 21/7/2025. निवासी अतिक्रमण, शासकीय गायरान वनजमिनीवरील सर्व अतिक्रमणे नियोजनबद्धरित्या तात्काळ काढून टाकण्याबाबत असलेल्या जिल्हाधिकारी आदेशाचा जाहीर निषेध. दिनांक 17 जुलै 2025 रोजी संभाजीनगर जिल्हाधिकारी यांनी शासकीय गायरान जमिनीवरील सर्व अतिक्रमणे नियोजनबद्धरित्या तात्काळ काढून टाकण्याबाबत काढलेल्या पत्राची बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीच्या वतीने जाहीर होळी करण्यात आली. स्थळ विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर, जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर, महसूल शाखा क्रमांक 2025 मशाका जमीन 2 गाव जमीन प्रकल्प क्रमांक 1 2 20 कावी 505 दिनांक 17 जुलै 2025 जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी काढलेल्या आदेशाच्या विरोधात दिनांक 21 जुलै 2025 रोजी विभागीय आयुक्त यांना दुपारी 4 वाजता निवेदन मार्फत आंदोलनाचा इशारा देण्यात आला. निवासी अतिक्रमण धारक, भूमिहीन गायरान धारक, वन जमीन धारकांच्या पाठीमागे खंबीरपणे बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी उभा आहे. लवकरच चक्काजाम आंदोलन विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे घेणार आहोत.
बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीच्या या पत्रकार परिषदेला सर्व उपस्थिती सन्माननीय पत्रकार बांधवांचे मी हार्दिक स्वागत करतो.
यावेळी अरविंद कांबळे सर, प्रदेश महासचिव महाराष्ट्र राज्य, माननीय विजय शिंगारे जिल्हाध्यक्ष, अनामी मोरे युवा जिल्हाध्यक्ष, त्रिशरण गायकवाड शहर अध्यक्ष कामगार आघाडी, साहेबराव दाभाडे जिल्हा उपाध्यक्ष, निर्मलाताई पेटारे जिल्हा उपाध्यक्ष, पंढरी पवार, पुष्पाबाई पवार, बाळू पवार इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आजच्या पत्रकार परिषद घेण्याचा महत्त्वाचा विषय असा आहे, गेल्या 17 जुलै 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल विभागाने एक परिपत्रक काढलं आहे. त्या परिपत्रकामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी सगळ्या शासन प्रशासनातील व्यक्तींना, पालकमंत्र्यांना आणि इतर सगळ्या विभागाला असे आदेश पारित केले आहेत की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील जे काय गायरान अतिक्रमण धारक आहेत किंवा इतर वन जमीन असेल, सरकारी अतिक्रमण जमीन असेल, या सगळ्या जमिनीवरील अतिक्रमण निष्कासित करून त्या ठिकाणी लोकांना 15 ते 20 दिवसाचा वेळ दिलेला आहे की आपण स्वतःहून हे अतिक्रमण त्या ठिकाणी काढावं.
विजय शिंगारे जिल्हा अध्यक्ष, बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी.
खरं म्हणजे राज्य शासनाचे या संदर्भामध्ये अनेक GRs आहेत, जे आपण 1991 पासून 2011 पर्यंत जे GR बघतो त्या GR मध्ये शासनाने वेळोवेळी हे सांगितलेलं आहे की एखादा गायरानधारक त्याच्या कागदपत्राची जर पूर्तता करत असेल आणि त्याचं अतिक्रमण हे अनेक वर्षापासून 30 वर्षापेक्षा जास्त असेल तर ती जमीन त्याच्या नावावर व्हावी, त्या गायरान जमिनीचा सातबारा त्याच्या नावावर व्हावा. परंतु इथले जिल्हाधिकारी असं न करता औरंगाबाद संभाजीनगरच्या प्रत्येक तालुक्यातून हजारो प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयात धुळखात पडलेले आहेत, परंतु या प्रस्तावाकडे इथले जिल्हाधिकारी न बघता, ते प्रस्ताव निकाली न काढता केवळ सूडबुद्धीनं इथला दलित, आदिवासी, इथला भटकावमुक्त, इथल्या समस्त बहुजन समाजाच्या लोकांना उद्ध्वस्त कसं करता येईल, त्यांना भूमिहीन कसं करता येईल, त्यांना बेरोजगार कसं करता येईल आणि या सगळ्या लोकांना रस्त्यावर कसं आणता येईल, अशा पद्धतीने इथली जिल्हाधिकारी, इथलं शासन, प्रशासन आणि सरकार हे या ठिकाणी निर्णय घेत आहे. बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने आज आम्ही विभागीय आयुक्तांना हे परिपत्रक, हा GR रद्द करण्यासाठी निवेदन देणार आहोत आणि या GRची जाहीर होळी आम्ही त्या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयाला करणार आहोत. आणि शासनाला या माध्यमातून आमचा इशारा आहे की तात्काळ हे परिपत्रक GR रद्द करावा, अन्यथा इथल्या बहुजन समाजाचा, इथल्या गायरान अतिक्रमण धारकाचा, दलित, आदिवासी, मुस्लिम, बहुजन समाजाचा जो आक्रोश आहे तर त्या आक्रोशाला आपल्याला त्या ठिकाणी समोर जावं लागेल. या संदर्भामध्ये शासनानं जर काही ठोस पावलं तात्काळ नाही उचलली तर आम्ही भव्य मोठं जनआंदोलन पक्षाच्या वतीने या ठिकाणी उभा करणार आहोत. पुढील होणाऱ्या परिणामास या छत्रपती संभाजीनगरचं शासन, प्रशासन आणि या राज्याचं सरकार, मुख्यमंत्री, गृहमंत्री हे जबाबदार असतील. देवेंद्र फडणवीसांनी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांनी दिलेले सभागृहामध्ये आश्वासन पाळावे. त्यांनी वेळोवेळी सभागृहामध्ये आश्वासन दिले की गायरान जमिनीला आम्ही हात लावणार नाही, गायरान जमिनीवरून आम्ही कोणालाही काढणार नाही, त्या जमिनी ताब्यात घेणार नाही. परंतु निवडणूक झाली आणि सरकारमध्ये तुम्ही आल्यानंतर, बहुमताचं सरकार तुमचं आल्यानंतर तुम्ही पुन्हा या गायरान धारकांना उद्ध्वस्त करण्यासाठी, त्यांचा गळा दाबण्यासाठी पुन्हा तयार झालेला आहात. जनता हे कदापि सहन करणार नाही, आंबेडकरी चळवळ हे कदापि खपवून घेणार नाही आणि म्हणून भव्य मोठा मोर्चा जन आंदोलन आम्ही पक्षाच्या वतीने या ठिकाणी लवकरच देणार आहोत. सर्व गायरानधारकांना, तमाम शहरातील जिल्ह्यातील गायरानधारकांना माझी विनंती आहे, ही निर्णायक वेळ आहे. शासन प्रशासन तुमच्या नरडीचा घोट घेण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ठरवायचं आहे की शासन प्रशासनाला हरवण्यासाठी तुम्ही मैदानात येणार आहात की नाही आणि म्हणून तुम्हाला नरडीचा घोट घेतल्याशिवाय शासन आणि प्रशासनाचा या ठिकाणी तुम्ही जिवंत राहू शकणार नाही. ही गंभीर अत्यंत महत्वाची लढाई तुम्हाला या ठिकाणी लढायची आहे. मी तुम्हाला एवढंच आव्हान करतो की निकलो बाहर मकानों से, जंग लढो गद्दारों से. आपल्याला जोपर्यंत संघर्ष आपण करणार नाही तोपर्यंत न्याय मिळणार नाही. संघर्ष तोही रस्त्यावरचा हा एकमेव मार्ग आमच्या पुढे उरलेला आहे. हा संघर्ष आम्हाला यशस्वी करण्यासाठी, ही लढाई जिंकण्यासाठी मी आपल्या सगळ्यांना एकत्र येण्याचं आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय शिवराय, खुदा.
आज बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने या ठिकाणी पत्रकार परिषद या ठिकाणी घेत आहोत. मला या तमाम जिल्ह्यातील भूमिहीन गायरानधारकांना या ठिकाणी ठणकावून सांगायचं आहे की 17 जुलै 2025 रोजी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी एक परिपत्रक काढलं. या परिपत्रकाचा मी सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या परिपत्रक यासाठी या ठिकाणी काढले की जे निवासी अतिक्रमण असेल, ज्या गायरानधारकांनी जे जमीन कसत असेल, जे वन जमीन धारक त्यांची जमीन कसत असेल, या सर्व भूमिहीनांना या जमिनीवरून यांचं अतिक्रमण काढून याला भूमिहीन बनवायचं काम या ठिकाणी या सरकार आणि या ठिकाणी शासन प्रशासन करत आहे. मला या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री, आम्ही त्यांना लाडके पालकमंत्री यासाठी म्हणतो की सर्व गोरगरीब समाजाने, सर्व भूमिहीनांनी त्यांना या ठिकाणी मतदान करून त्यांना या ठिकाणी पालकमंत्री केलं. आणि पालकमंत्री जर आमच्या मुलावर जर या ठिकाणी लुटत असतील, पालकमंत्री जर आमचं घर उद्ध्वस्त या ठिकाणी करत असतील, या ठिकाणी मी पालकमंत्र्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. पालकमंत्र्यांना या ठिकाणी मला ठणकावून सांगायचं आहे की आपण जिल्हाधिकारी साहेबांना आदेश काढतात की ज्या गायरान जमिनीवर, ज्या वन जमिनीवर, ज्या निवासी अतिक्रमण या ठिकाणी झालेले आहे ते अतिक्रमण या ठिकाणी तत्काळ काढून मला अहवाल तुम्ही द्या. या ठिकाणी मला पालकमंत्र्यांना सांगायचं आहे की पालकमंत्री साहेब, या ठिकाणी या समाजाची व्यथा बघा, हा संपूर्ण बहुजन समाज त्या जमिनीवर बसलेला आहे आणि ती बहुजन समाजाची जमीन कसं आहे. मला पालकमंत्र्यांना या ठिकाणी सांगायचं आहे की गोरगरीब दलित समाज.